नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, आले आणि डाळिंब या पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनचे भाव आजही चिंताजनक पातळीवर आहेत. शेतकरी सोयाबीनचे भाव वाढण्याची वाट पाहत आहेत, मात्र बाजारावर दबाव कायम दिसतोय. हमीभावानं खरेदी आतापर्यंत उद्दिष्टाच्या केवळ 7.5% झाली आहे. हमीभावानं खरेदी कमी असल्याचाही परिणाम सोयाबीनच्या बाजारावर दिसून येतोय. खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान आहे. प्रक्रिया प्लांटचे भावही 4460 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजार आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला नेमका काय भाव मिळतोय. कापसाचे भाव मागील 3 दिवसांपासून स्थिर आहेत, तर काही बाजार समित्यांमध्ये दरात 50 ते 100 रुपयांपर्यंत चढ उतार दिसत आहेत. देशातील बाजारात कापसाची आवक सध्या शिगेवर असून भाव 7000 ते 7300 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. तर खेडा खरेदीतील भाव आज 6500 ते 7000 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावामुळे शेतकरी नाराज आहेत. त्यातच कापसाची आवक आणि भाव पुढील महिना दीड महिना कायम राहण्याचा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात आल्याला नेमका काय भाव मिळतोय. राज्यात यंदा आले पिकाचं क्षेत्र वाढलं, त्यामुळे आले उत्पादनात यंदा वाढ होईल असा अंदाज आधीपासूनच व्यक्त केला जात होता. मध्यंतरी आले पिकाला पावसाचा फटका बसला, मात्र लागवड जास्त असल्यानं आल्याचे भाव कमी कमी होत गेले. वर्षभरापूर्वी 12,000वर पोहोचलेले आल्याचे भाव सध्या पडले आहेत. बाजारातील आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढत गेला. सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 6000 रुपयांचा भाव मिळतोय. आल्याच्या भावावरील दबाव काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. बाजारातील कमी आवक असल्यानं डाळिंबाचे भाव सध्या टिकून आहेत. पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा डाळिंब पिकाला मोठा फटका बसतोय. त्यामुळं बाजारातील आवक कमी तर आहे, शिवाय गुणवत्तापूर्ण मालाचा तुटवडा देखील जाणवतोय. बाजारात सध्या डाळिंबाची आवक पूर्ण क्षमतेने सुरू नसल्याचं व्यापारी सांगतायत. तर बाजारात डाळिंबाला सरासरी 9000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. तर गुणवत्तापूर्ण डाळिंब आजही 15,000 रुपयांपर्यंत विकला जातोय. डाळिंबाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता देशातील बाजारात हरभरा दर आपल्या उच्चांकी दरावरून कमी होऊन मागील 15 दिवसांमध्ये स्थिरावले आहेत. हरभरा भाव पेरणीच्या काळात चांगले असल्याने आणि अनेक भागात दुसरा पर्याय नसल्याने यंदा हरभऱ्याचा पेरा वाढण्याचा अंदाज होता. त्याचाही परिणाम दरावर दिसून येतोय. देशात सध्या गेल्या वर्षीपेक्षा हरभरा पेरणी आघाडीवर दिसून येते. सध्या देशातील बाजारात हरभरा भाव 6000 ते 6500 रुपयांच्या दरम्यान आहेत. हरभरा बाजारात नवा माल दाखल होईपर्यंत चढउतार दिसू शकतात असं हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.